CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सुनिलजी तटकरे साहेब कराड येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी अभिवादन करण्यासाठी आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट दक्षिणच्या वतीने आदरणीय श्री सुनिलजी तटकरे साहेब यांचे स्वागत करताना कराड दक्षिण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते ॲडव्होकेट श्री आनंदराव पाटील उर्फ राजाभाऊ पाटील उंडाळकर, तसेच सोबत कराड दक्षिण तालुका अध्यक्ष श्री विकास यादव काका, शिवाजीराव यादव आबा व उपस्थित कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी श्री अमित माने, कराड.